आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
दादी, चलो आपको छोड़ देता हूँ।
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की SYD है, बहुत जगह है।
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, नर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान।
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा।
अरे,
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो।
दादी, इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है। आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो।
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे।
Thank you दादी।
सीका SYD, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर।
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
अभोडा खुर्द येथील श्रीमती ग्यारसीबाई रसाल पवार यांची तहसीलदार बंडू कापसे यांनी घेतली सदिच्छा भेट. सुकी घाटबर्डी धरणात पाणीसाठा वाढल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. तापी नदीपात्रात हातपाय बांधलेल्या अवस्थेत तरुणीचा मृतदेह सापडल्याने तालुक्यात खळबळ.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश। 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, जीरो मेंटेनेंस। बुक कीजिए अभी Seeka SYD, the big e scooter.
Raver तालुक्यातील अभोडा खुर्द येथील रहिवासी श्रीमती ग्यारसीबाई रसाल पवार, वय 103 वर्ष, यांच्या घरी तहसीलदार बंडू कापसे, रावेर यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार व सूचनेनुसार त्यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांनी त्यांची तब्येतीची विचारणा केली. या प्रसंगी निवडणूक नायब तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी, BLO, तलाठी, मंडळ अधिकारी, पोलीस पाटील इत्यादी हजर होते. यावेळी त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
रावेर तालुक्यातील सुकी गारबर्डी धरणात 99.80% पाणीसाठा झाला असून पाणलोट क्षेत्रात असाच पाऊस सुरू राहिल्यास सुकी नदीपात्रात कुठल्याही क्षणी पाणी प्रवाह सुरू होईल. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तरी कोणीही नागरिकांनी या नदीमध्ये जाऊ नये, तसेच गुरेढोरे नदीपात्रात सोडू नये असे आवाहन जळगाव पाटबंधारे विभाग यांच्याकडून करण्यात आले आहे.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S bolt. Smart choice, smart life.
Raver तालुक्यातील निंभोरा सीम गावाजवळील तापी नदीपात्रात एका अज्ञात तरुणीचा हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटना 24 जुलै रोजी सकाळी 7:30च्या सुमारास उघडकीस आली असून ही हत्या करून मृतदेह नदीत फेकल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा तपास निंभोरा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. या महिलेची ओळख पटवण्यासाठी निंभोरा पोलिसांनी आवाहन केले आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.